यालांद탕 मी विनंती करतो की आपण मनात कुठलाही संकोच ठेवू नका आपली महापालिका सत्तेमध्ये येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे फक्त तुम्हाला माझी हाजोडून विनंती आहे की सगळ्यांनी कोणाचे भूधापानावणी कोणी पडू नका काय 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 ठिकाणी आता राष्ट्रवादी कडून काय उघड टाकले मुसलमान आता तिकडे आजी दादा तिकडे रोज उठले की जय देवेंद्र फडणवीसच्या देव मोदीचा आणि इतके मुसलमान त्याच्या मागे जी काय भूमिका आहे हे कुठे ते संग्राम जगताप रोज मुसलमानाच्या विरोधात बोललेले ते पडतो रोज मुसलमानाच्या विरोधात बोललेले तरी इत्या मुसलमानाला राष्ट्रवादीचा कोणता यायला हिशोबांती म्हणून माझ्या मुसलमान बांधवालाही मी विनंती करणार की तुम्हाला राष्ट्रवादीला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं तुम्हाला त्यांचे कारण तुम्ही सरवा अरे हम तो आगीनेही चि पडे आते और कारवा बनता गया आम्ही जी सुरुवात केली राजकारणाची ती तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर केली आणि आज आम्ही